महाराष्ट्रामध्ये सध्या दोन राजकारण्यांचं भांडण हे दररोज सुरू आहे आणि ते अतिशय टोकाला देखील गेलेलं आहे. दररोज हे राजकारण एकमेकांशी भांडत असतात आणि ती दोन नावं म्हणजे अजितदादा पवार आणि रोहित पवार. आता याचं कारण नेमकं काय, यांचा वाद हा इतका टोकाला का गेला असं जर विचारला तर तुमचं प्रत्येकाचं उत्तर हेच असेल की अजितदादा पवार यांनी पक्ष फोडला, पक्ष चिन्ह वगैरे भाजपसोबत गेले, चिन्ह चोरला वगैरे हे कारण असू शकतं असं सगळ्यांचं मत येईल. मात्र या दोघांचं भांडण इतक्या टोकाला नेमकं काय गेलं त्याचं खरं कारण हे वेगळंच आहे आणि तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, ज्यावेळेस पहिल्यांदा रोहित पवार यांना विधानसभेची निवडणूक लढवायची होती त्यावेळेस त्यांनी आपल्याला विधानसभा निवडणूक लढवायची असं शरद पवार यांना सांगितलं. शरद पवार यांनी त्यांना अजितदादा यांच्याकडे द्यायला सांगितलं, कारण महाराष्ट्रामध्ये विधानसभेचा सगळा कारभार अजितदादा पाहत होते. अजितदादा पवार यांनी त्यावेळेस रोहित पवार यांना फारसा काही विरोध केला नाही. उलट अजितदादा असं म्हणतात की रोहितला विधानसभेची उमेदवारी ही मीच दिली. झालं, निवडणूक झाली, निकाल लागला आणि हेवीवेट नेते राम शिंदे यांचा रोहित पवार यांनी दारुण पराभव केला. त्यानंतरच्या घडामोडी तुम्हाला माहिती आहे कसं तीन पक्षांचं सरकार वगैरे आलं. सरकार स्थापन झाल्यानंतर रोहित पवार हाच खूप इंटरेस्टिंग विषय आता इथून पुढचा. रोहित पवार यांचे काही कार्यकर्ते हे रोहित पवार यांना न विचारता सरळ शरद पवार यांच्याकडे गेले. राम शिंदे यांच्यासारख्या हेवीवेट नेत्याला रोहित दादांनी हरवलंय, त्यामुळं रोहित पवार यांना किमान राज्यमंत्रीपद तरी मिळालं पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. अर्थातच त्यावेळेस तीन पक्षांचं सरकार असल्यामुळं ते काही शक्य होत नव्हतं. मात्र आता हा कारभार तसं पाहिलं तर अजितदादा यांच्याकडे होता. मग हे सगळे कार्यकर्ते अजितदादा यांच्याकडे गेले. अजितदादा यांनी सांगितलं, त्यावेळेस अजितदादा यांनी प्रत्युत्तर देताना रोहित पवार यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की रोहित हा पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आला. पहिल्यांदाच आमदार निवडून आल्यानंतर आधी अनुभव घ्या, विधानसभेमध्ये सभागृहाचं कामकाज कसं चालतं, काय चालतं याचा अनुभव घ्या, किंवा 5 वर्षाचा अनुभव तरी तुमच्या पाठीमागं असायला पाहिजे. आणि शिवाय हे तीन पक्षांचं सरकार आहे, त्यामुळं प्रत्येकाच्या वाट्याला फार कमी त्या ठिकाणी मंत्रिपद येणार आहेत आणि त्यामुळं रोहित पवाराचा मंत्रिपद जो विषय आहे त्या विषयाला फुल स्टॉप अजितदादा यांनी दिला. हे जेव्हा रोहित पवार यांना कळालं, अर्थात त्यावेळेस रोहित पवार यांनी देखील समजून घेतलं. त्यांना सुद्धा हे सर्व होतं याची कल्पना फारशी नव्हती. मात्र अजितदादा यांचं देखील म्हणणं बरोबरच आहे, कारण पहिल्यांदाच आमदार झाल्यानंतर लगेच मंत्रिपद वगैरे हा काही विषय नव्हता. मात्र काडी लागली कुठं, काडी पेटली कुठं हा खरा विषय आहे. मंत्रिमंडळ ज्यावेळेस जाहीर झालं, नावं ज्यावेळेस जाहीर झाली त्यावेळेस रोहित पवार यांना सगळ्यात मोठा धक्का आणि दणका दिला तो अजितदादा यांनी. कारण ज्या अजितदादा यांनी रोहित पवार यांना मंत्रिपद न देण्याचं कारण, पहिली टर्म तुम्ही आमदार झाला त्यामुळे तुम्ही अनुभव घ्या आणि नंतर काय ते मंत्रिपदाचं बघा, हा सल्ला दिला होता. त्याच अजितदादा यांनी शरद पवार यांना डावलून सुनील तटकरे यांची मुलगी अदिती सुनील तटकरे हिला सरळ मंत्रीपद देऊन टाकलं. आता हे काय शरद पवार यांच्या हातामध्ये नव्हतं, कारण सगळा महाराष्ट्राचा कारभार हे तर अजितदादा हेच पाहत होते. आणि त्यावेळी खरं तर रोहित पवार यांना हा धक्का बस आणि तो विषय धक्का बसण्यासारखाच होता, कारण एकीकडे जर रोहित पवार यांना असा सल्ला ते देत असतील तर मग सुनील तटकरे यांची मुलगी अदिती तटकरे ही सुद्धा श्रीवर्धन, रायगडमधील श्रीवर्धन या विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आल्या होत्या. आणि पहिल्यांदाच निवडून आल्यानंतर त्यांना कुठला अनुभव होता? काही नाही. असं असलं तरी अजितदादा यांनी तिला मंत्रिपदामध्ये स्थान दिलं. याचा अर्थ सुनील तटकरे हे अजितदादा गटाचे आहेत, कारण सुनील तटकरे यांचा जयंतराव पाटील यांना विरोध आहे. एकसंघ राष्ट्रवादी असताना अजितदादा हे सतत शरद पवार यांना जयंत पाटील यांना प्रदेशाध्यक्ष पदावर हटवून त्या ठिकाणी सुनील तटकरे यांची वर्णी लावण्यासाठी धडपड करायचे, कारण सुनील तटकरे हे शरद पवार यांच्या बाजूस यांच्या विचारांचे नसून ते अजितदादा पवार यांच्या गटाचे आहेत. आणि त्यामुळं कुठेतरी एक घरचा माणूस असताना, एक पुतण्या असताना सुद्धा अजितदादा यांनी रोहित पवार यांच्या नावावर फुली मारली, त्या ठिकाणी कारणं दिली गेली आणि मग पहिल्यांदाच निवडून येणाऱ्या अदिती तटकरेला मंत्रिपद देऊन टाकलं. याचा अर्थ तेव्हापासूनच अजितदादा हे पक्षामध्ये वेगळे गट आणि आपल्या जे समर्थक नेते आहेत आणि त्यांचे जे आमदार आहेत त्या आमदारांचा एक वेगळा गट ते तयार करत होते आणि त्या आमदारांना मग ते पहिल्यांदा जरी निवडून आले असले तरी त्यांना डायरेक्ट मंत्रिपदावर बसवत होते. आणि तेव्हापासूनच अजितदादा पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडण्याचा प्रयत्न करत होते. आणि पक्ष फुटल्यानंतर रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेतली आणि हा विषय सगळा स्पष्टपणे सांगून टाकला की मला शहाणपणाचे सल्ले अजितदादा देत होते की तू पहिल्यांदा निवडून आला, तुला काय अनुभव आहे, मग असं असताना केवळ आपला सपोर्टर सुनील तटकरे आहे म्हणून तिच्या लेकीला तुम्ही पहिल्यांदाच निवडून आल्यानंतर सुद्धा डायरेक्ट मंत्रिपदाची संधी कशी काय दिली, तिला कुठला अनुभव होता? हा सगळा भांडाफोड रोहित पवार यांनी करून टाकला. आणि तेव्हापासूनच खऱ्या अर्थानं रोहित पवार आणि अजितदादा पवार यांच्यामध्ये सुप्त संघर्ष, म्हणजे सत्ता असताना 2-2.5 वर्ष हा संघर्ष चालू होता. मात्र अजितदादा हे मोठे नेते असल्यामुळे त्या 2-2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये रोहित पवार यांनी हा विषय कधी चव्हाट्यावर आणला नाही किंवा शरद पवार वगैरे यांच्यासमोर हा कधी विषय मांडला नाही. मात्र फूट झाल्यानंतर सगळी भडास रोहित पवार यांनी काढून टाकले. याचा अर्थ रोहित पवार आणि अजितदादा म्हणजे पुतण्या आणि काका यांचा संघर्ष तेव्हापासूनच सुरू होता. आणि म्हणूनच या लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक टोकाची टीका जर रोहित पवार यांनी कुणावर केली असेल तर ते अजितदादा आहेत. अजितदादा यांच्यावर शरद पवार गटाकडून बाकी कोणीही इतके हल्ला चढवला नाही जितका हल्ला रोहित पवार यांनी चढवला, आणि त्याचं कारण हे मी तुम्हाला आत्ता सांगितलेलं आहे. मित्रांनो, या विश्लेषणाबद्दल तुमचं मत काय ते कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.